सर्वप्रथम आम्ही भूमिपुत्र गांडू आहोत.
पुढचं तुमचं जर नाव नाही लागलं तर कशा प्रकारे आंदोलन असेल?
मी या निमित्तानं सांगू इच्छितो की आमदार प्रशांत ठाकूर साहेबांनी जे सांगितलं.
लक्षात उडवा तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी, कारण तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस ला जन्मशताब्दी आहे.
नमस्कार मित्रांनो, मी अशोक कुटले, तुमचं पुन्हा एकदा आपल्या Khutale Travel या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज अ, नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ याच्याबद्दल जनजागृती आहे. ॲक्च्युली आमच्या नांदगाव टेकडीच्या इथून अ, चालू होणार आहे. म्हणजे अशी लाईन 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 लावून असं असं नियोजन आहे. तर पब्लिक जमते इकडे अ, असते असते. बघूया आता काय काय प्रोग्राम आहेत ते बघू आपण. तोपर्यंत पाऊस नसला तर मी तुम्हाला ड्रोन शूट पण दाखवेन. पब्लिक इकडून असे लाईनीत उभे राहणार आहेत. कसं काय ते नियोजन तर बघूया आपण. येते.
एक महा उपक्रम जो राबवलेला आहे देश निर्मितीचा, त्याच्यासाठी त्यांना सलाम. आणि सामाजिक संघटनेचे आपले जे प्रतिनिधी आहेत, पदाधिकारी आहेत, अशा तरुणांचा समाजभूषण म्हणून पुरस्कार यांना आपण दिला पाहिजे, ही आपली नैतिक जबाबदारी आहे. तर सगळे सरपंच, माजी सरपंच आपले आहेत, त्यांना मी अपील करतो, अशा तरुणांना आपण यांची नोंद घेतली पाहिजे. हेच नेतृत्व आहे, असंच नेतृत्व गुण आपल्या मुलांमध्ये विकसित झालं पाहिजे. तर coming back to the initiative, आपल्याला काय करायचं, तिकडे प्रदीप म्हात्रे ते पण हिमालयन ट्रेकर आहेत, ते तिकडे पठारावर जमलेले आहेत. तर आपण काय करायचं, एक स्लो पेसमध्ये तुम्ही जे ॲव्हरेज टाइम जे लोक घेणार त्याचं फिफ्टी पर्सेंट लेसमध्ये पोहोचा. सामान्य माणसाला पंचवीस मिनिटं लागतील तर तुम्ही बारा पंधरा मिनिटात पोहोचाल. पण एकदम स्लो पेसनं, डिसिप्लिननं, एक लाईनच्या फॉर्मेशनमध्ये आपण त्या पठारापर्यंत, ते बघा तो एक व्यक्ती दिसतोय, तिथपर्यंत जायचंय. त्याला तुम्ही पुढे नाही जायचंय, त्याच्या पलीकडे नाही जायचंय. आणि तुम्ही हे झेंडे जे आहेत ते वेव्ह करत राहा, जेणेकरून खाली येणारी जी लोक आहेत त्यांना मार्ग मार्ग सापडेल. आणि त्यातल्या त्यात शक्य झालं, एकदा पठारावर पोहोचले तर पाच सहा पाच सहाचा छोटा छोटा एक लोकांचा ग्रुप घेऊन तुम्ही जे विशिष्ट स्पॉट आहे तिथपर्यंत तुम्ही राहून लोकांना तुम्ही गाईड करू शकता टू कम अप. त्या हिल टॉपचा तिथे तिथे पठार आहे, त्या डोंगराचं टेरेन असं आहे की तो पठार आहे, तिकडे वर एक पठार आहे. पण जसं पब्लिक जेवढं येईल, ऑर्डिनरी सिटीजन कुठपर्यंत येतात, कसं येतात, त्या हिशोबानं आपण डायनामिक प्लान ठेवून तिकडे निर्णय घेऊ की आपल्याला जी मानवी साखळी निर्माण करायची हात पकडून ती कशी करायची. तर तुमचा व्हॉलंटियर्स अँड लीडर्स म्हणून तुमचा रोल अत्यंत मोठा आहे, महत्वाचा आहे. तर याच डिसिप्लिननं तुम्ही सगळे हे व्यवस्थित करा. आणि ज्या पद्धतीनं डिझास्टर मॅनेजमेंटची लोक काम करतात त्या हिशोबानं आपल्याला डिझास्टर प्लॅनिंग हे महत्वाचा विषय आहे. जे कोण ज्येष्ठ नागरिक असतील ज्यांच्यामध्ये जोश आहे, उत्साह आहे आणि यायचं आहे, तर त्यांना मदत करा, त्यांना हात द्या.
तो चला मित्रांनो, छत्री घेतले एक एक प्रत्येकाने. आता डोंगराच्या दिशेने जातोय आम्ही सगळे. बघूया, अर्धी पब्लिक इकडे आतमध्ये आहे हॉटेलमध्ये, पाऊस असल्या कारणाने तरी पण सगळे भिजतीलच. चला मित्रांनो, अर्धी पब्लिक गेले वरती.
रामकृष्ण हरी, जय दिबा.
लाईन लावायची आपल्याला, लाईन लावायची आपल्याला स- सगळ्यांना. अं, जेवढे आरती पुढे गेले, त- जेवढी लाईन होईल तसं लाईनीत लाईन जायचं. हे घोषणा दे, बोल.
हे नाश्ता केला का वडापाव आहे? रामकृष्ण हरी. आज दिबा पाटील साहेबांसाठी आज आम्ही सर्व इथं आगरी कोली कराडी समाज एकत्र आलेला आहे आणि नक्कीच दिबांसाठी काहीतरी करत, कारण त्यांनी हुतात्मा स्मारक तसेच बरेचसे शेतकऱ्यांसाठी साडेबारा टक्के तसेच शेतकऱ्यांसाठी केलेली मेहनत आणि शेतक फक्त स्वतःसाठी नाही, फक्त शेतकऱ्यांसाठी सहकार्य केलेलं आहे. आणि जे काय कायदे केले, जे काय केलं, त्यांचं आतापर्यंत आयुष्य हे फक्त शेतकऱ्यांसाठीच लढले आणि त्यासाठी दिबाबाबांसाठी आम्ही इथे साखळी तयार करणार आहोत आणि ते नक्कीच उत्कृष्ट असं दिबा पाटलांचं नाव या विमानतळाला जाहीर झालेलंच आहे आणि ते होणारच आहे. तरी सुद्धा हा एक प्रयत्न आहे आमचा आगरी कोली आणि कराडी आणि या शेतकरी समाजाचा, सिडकोबाधित समाजाचा हा प्रयत्न नक्कीच यशस्वी होईल.
हॅलो हॅलो,
रामकृष्ण हरी. कुठे आहे फोटोग्राफर? कुठे आपला?
या टेकडीवर चढायचंय आपल्याला. <laughs>
जय जय चलो जय दिबा. आहे पाय सरकला तर खाली. मी पण चप्पल हिरवते आणि जमल तेवढंच लावू.
चला चला, असते असते चढूया आपण. दम लागलाय. ऍक्च्युली शूज नाही घातलेत, त्याच्यामुळे स्लिप मारतोय पाय. जाम चिकट झाला इकडे. रस्ता दाखवतो बघा कसा आहे. हे बघा, एकदम चिकट झालाय रस्ता पण छोटा आहे.
त्याच्यामध्ये असते असते.
जय शिवराय, जय दिवा. समस्त आगरी कोळी कराडी समाजाचे श्रद्धास्थान आणि अखंड हिंदुस्थानाच्या शेतकऱ्यांचे प्रेरणास्थान, भाग्यविधाते स्वर्गीय दिबा पाटील साहेब यांचं नाव नवी मुंबई विमानतळाला या ठिकाणी जे आंतरराष्ट्रीय विमानतळ नवीन झालेलं आहे त्याला द्यावं, यासाठी आज समस्त आगरी कोळी कराडी समाजाने या ठिकाणी साखळी आंदोलनाचा इशारा दिला होता आणि त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद आपल्याला नागरिकांचा मिळत आहे. मोठ्या संख्येने या ठिकाणी नागरिक उपस्थित आहेत आणि आता मानवी साखळी बनवण्यास या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. आणि ज्याप्रमाणे दिबा पाटील साहेबांनी निस्वार्थ असं राजकारण, निस्वार्थ असं समाजकारण केलं, त्याच प्रकारचा आजच्या मागण्यासुद्धा निस्वार्थ आहेत की त्यांचं नाव या ठिकाणी आंतरराष्ट्रीय विमानतळाला मिळावं, स्थानिक ना युवकांना या ठिकाणी नोकऱ्या मिळाव्या, या छोट्याशा मागण्या घेऊन या ठिकाणी आंदोलन उभं केलेलं आहे आणि ते आंदोलन नक्कीच या नागरिकांच्या उत्स्फूर्त प्रतिसादाने यशस्वी ठरेल अशी आपण आशा बाळगूया. धन्यवाद. जय दिबा, जय एकवीरा, जय शिवराय.
दिबा पाटील साहेबांचा, दिबा पाटील साहेबांचा जय आगरी, जय कोळी, जय कराडी.
जो जनसाखळी आंदोलन आहे याच्यात महिलांचा देखील मस्त प्रतिसाद आहे. मस्त गर्दी झाली. जर पाऊस नसला तर मस्त ड्रोन उडवायला भेटेल, नाहीतर नाही. पाऊस भरपूर आहे, तुम्ही मागे बघू शकताय पाऊस किती आहे. इकडे बघा, चालेल. याच्यावरती अजून भरपूर पब्लिक गेले.
हर हर महादेव, जय शिवाजी, जय भवानी.
राजे इथे राजेश माऊलीचाच आवाज जास्त आहे.
दिबा पाटील साहेबांचा जय हो.
ए ड्रोन कुठं आहे? अरे मग तू भिज खराब नाही होणार? पाऊस पडते रे, पंक्चर गाड्या व्हायचं.
हम्म.
ॲक्च्युली मी चाललोय फटाफट खाली ड्रोन उडवण्यासाठी, का- पाऊस नाही तर. वरती साखळी लावले पब्लिकने. चला, जाम पाय स्लिप होत आहेत म्हणून असते ते चालतोय. त्या पण ड्रोन आणलाय, पण तो ॲक्च्युली पन्नास मीटरच वरती उडतोय. बघूया आता, आपलं एकशे वीस मीटर आहे, खालनं उडूया. भेटेल चांगलं भेटेल आपल्याला लोकेशन, व्ह्यू व्ह्यू चांगलं भेटेल, लोकेशन नाही. चला जाऊया खाली. मेन पब्लिक आहे ते वरती गेलेत, वरतूनच काय भाषण असेल ते करतील. इकडे गाड्या बघा किती लागलेत आणि वरती पण पब्लिक मस्त जमा झाले. ॲक्च्युली पाऊस जास्त पडतोय, त्याच्यामुळे ड्रोन नाही उडू शकत. अं, थोडा उडवलेला पण पाऊस लगेच भ- भरपूर जोरात आलाय, त्याच्यामुळे फटाफट खाली उतरून आणि इथं खाली क्रॅश झाला तो ड्रोन. बघूया आता, पाऊस काय कमी होणार नाही. अं, झाले एक तास पब्लिकनी साखळी आंदोलन लावलेलं आहे. पाऊस भरपूर आहे, त्याच्यामुळे भरपूर गाड्या लागलेत.
दिवशी तुम्ही घोषणा करा किंवा पंचवीस डिसेंबरला माननीय अटल बिहारी वाजपेयी यांचा वाढदिवस आहे, त्या दिवशी घोषणा करा की येणाऱ्या विमानतळाचं नाव हे लोकनेते दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ असेल, पण ज्या दिवशी घोषणा कराल त्या दिवशी ते विमान तिथून उड्डाण करू नका. विमानाचं उड्डाण करा तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी. त्याचं कारण असं आहे, तेरा जानेवारी जानेवारी सव्वीस रोजी ही दिबा पाटील साहेबांची जन्मशताब्दी आहे आणि त्या जन्मशताब्दी म्हणजे शंभराव्या जयंतीचा सुवर्णयोग आलेला आहे. आणि सुवर्णयोगाच्या दिवशी तुम्ही जर विमान हे उडवलात तर तो इतिहास होईल, इतिहास घडून जाईल आणि आमची प्रकल्पग्रस्तांची मान अभिमानाने इथे उंचावली जाईल. आमच्या प्रकल्पग्रस्तांची व्यथा आपण ऐकून घ्या आणि लवकरात लवकर सतरा सप्टेंबर किंवा पंचवीस डिसेंबर रोजी लोकनेते दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळाचं नाव घोषित करा आणि तेरा जानेवारी दोन हजार सव्वीसला त्याचं प्रत्यक्ष उड्डाण करा, अशी प्रकल्पग्रस्तांच्या साथीने मागणी करतोय. तूर्त इथंच थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दिबा पाटील साहेबांचा, दिबा पाटील साहेबांचा.
कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही?
नोकऱ्या आमच्या हक्काच्या, नोकऱ्या आमच्या हक्काच्या.
डोंगरावरून एक हात दिबांच्या नावासाठी आम्ही केली आणि अभिनव संकल्पना खरं पाहता माझे मित्र विजय शिरडोणकर, सचिन केनी, सर्व या उलवावासियांनी, विक्रांत घर या मंडळींनी केली आणि जी नवीन कमिटी स्थापित केली त्या नवीन कमिटीला माझ्या मनापासून शुभेच्छा. मागच्या कमिटीने काय केलं, ती किती चांगली होती, किती वाईट होती का ते बोलण्यापेक्षा आपण काय चांगलं करणार त्याच्यावर आपण लक्ष लक्ष ठेवूया. आणि प्रामाणिकपणे मी तुम्हाला यांना सांगू इच्छितो की तुमच्याशी बोललो नाही, पण काल परवाच मी राजसाहेब ठाकरेंशी मी कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न केला, त्यांना एक निवेदन देऊ इच्छितो. आणि ह्या पुढचं आंदोलन मराठी मनाचा मानबिंदू असलेल्या राजसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली विमानतळाला धडक मोर्चा आम्ही काढणार आहोत. आणि त्यासाठी मला सर्व प्रकल्पग्रस्तांची विमानतळ बाधितांची मदत लागणार आहे. कृपा करून कुठल्याही प्रकारचे राजकीय मतभेद बाजूला ठेवून आपला स्थानिक प्रकल्पग्रस्त तिथं कामाला लागला पाहिजे, त्यांना नोकऱ्या मिळायला पाहिजे, त्या उद्दिष्टाने आपण सगळे एकत्र होऊया. इतकंच या निमित्तानं बोलले. आणि पुन्हा एकदा भर पावसात सुद्धा या पावसाला पावसाच्या आवाजाला न जुमानता मोठ्या संख्येनं हे प्रकल्पग्रस्त विमानतळ बाधित लोक जमा झालेत, त्यांना मनापासून मानाचा मुजरा. जय हिंद, लाल सलाम, जय दिबा पाटील.
सर, एकी एकीकडे
दिबा पाटील साहेबांचा, दिबा पाटील साहेबांचा.
अरे एक प्रश्न आहे, थांब ना, एक प्रश्न आहे, थांब ना, पकड. सर, एकीकडे प्रधानमंत्री इथे येऊन गेले आणि दुसरीकडे आमदार प्रशांत ठाकूर यांनी आवाहन केलंय की दिबा पाटील साहेबांचं नाव लाग लागणार इथे ला, लागायला पाहिजे. तर मग पुढचं तुमचं जर नाव नाही लागलं तर कशा प्रकारे आंदोलन असेल?
मी या निमित्तानं सांगू इच्छितो की आमदार प्रशांत ठाकूर साहेबांनी जे सांगितलं दिबांचं नाव जर नाही लागलं तर आम्ही राजीनामे देऊन आम्ही आंदोलनाच्या शासनाच्या विरोधात उतरू. प्रशांत ठाकूरांच्या या भूमिकेला आमचं जाहीर समर्थन आहे.
जय शिवाजी, जय भवानी.
प्रशांत ठाकूर आमच्यासोबत आंदोलनाला आले तर त्यांच्यासोबत दोन पावलं आम्ही पुढे चालू आणि दिबांच्या नावासाठी हा आमचा आग्रह आहे. आणि दिबांचंच एक वाक्य आहे की छेडलेले हे युद्ध आहे, मोदी सरकारमध्ये छेडलेलं युद्ध आहे. दिबांचं जे वाक्य आहे, युद्धामध्ये अनेक लढाया होत असतात, पण युद्ध हे जिंक्यामध्ये लढायचं असतं. दिबांची आण घेऊन सांगतो की दिबांच्या नावासाठी छेडलेलं युद्ध अटके पाच झेंडा फडकवल्याशिवाय, हा जो झेंडा दिसतो प्रकल्पग्रस्तांचा, ग्रस्तांची झेंडा दिसतो तो फट त्या विमानतळ फडकवल्याशिवाय, दिबांचं नाव लागल्याशिवाय मी स्वस्त बसणं इतकंच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अरे जमीन आमच्या हक्काची. आणि कशा प्रकारे भूमिपुत्र एकजुटीने उतरलेला आहे या डोंगरावरती, नक्की काय भावना व्यक्त कराल?
मी विजय शांताई नामदेव शिरडोणकर आपल्या चॅनलद्वारे सांगू इच्छितो की नवीन होणारा विमानतळ आहे हे दोन हजार आठ साली पहिल्यांदा मी भूमिका मांडली होती. ते आमची घरादारं आम्ही तेव्हाच सोडू, त्या घरादारांचा आम्ही त्याग करू, देशासाठी त्याग करू, फक्त आणि फक्त या विमानतळाला नाव लोकनेते दिबा पाटील साहेबांचं मिळालं पाहिजे. आणि ही भूमिका ही महाराष्ट्र सरकारने पण मान्य केली आणि तो प्रस्ताव पाठवला केंद्र सरकारकडे. त्याला दोन वर्ष झाली, दोन वर्ष धुळकात तो पडलेला आहे. म्हणून माझी याद्वारे तुम्हाला पंतप्रधानांना मागणी आहे की तो प्रस्ताव का अजून धुळकात पडला आहे? अहो तुम्हीच दिलात ना, का तुमचे जी मंडळी आहेत ती सांगतात, तुमचे इथले प्रतिनिधी का विमानतळ सुरू झाल्यानंतर नाव देण्यात येते, त्यांचं विधान मी तिथं चुकीचं ठरवतोय. कारण विमानतळ हे काँग्रेसच्या कालावधीत काय झालं ते जाऊ दे, भारतीय जनता पार्टीच्या कालावधीत गोवा राज्यात महाराष्ट्र सरकारच्या बाजूचं गोवा राज्य आहे, तर नवीन जेव्हा विमानतळ सुरू झालं ते विमानतळ नाव दिलं मोपा विमानतळ मनोहर पर्रीकरांचं मनोहर आंतरराष्ट्रीय विमानतळ. ते कधी दिलं? ते दिलं ते अकरा डिसेंबर दोन हजार बावीस रोजी घोषणा केली त्याची. तर प्रत्यक्ष त्या दिवशी उड्डाण उड्डाण झाला का? तर बिलकुल नाही. प्रत्यक्ष विमानाचं उड्डाण झालं पाच जानेवारी दोन हजार तेवीस ला पहिला इंडिगो इंडिगोचं विमान उडला. अहो मग विमानतळ सुरू करण्यापूर्वी जर गोवा राज्यामध्ये मनोहर पर्रीकरांचं नाव देता येतं तर अत्यंत चांगल्या व्यक्तिमत्वाचं नाव दिलं, आम्ही यांचं अभिनंदन करतो की तुम्ही खूप चांगल्या व्यक्तिमत्वाचं नाव दिलं. त्याचप्रमाणे आमची जनभावना आहे की इथं दिबा पाटील साहेबांचं नाव मिळालं पाहिजे, पण ते विमानतळ सुरू करण्यापूर्वी मिळालं पाहिजे. आता यांचं विमानतळ सुरू कधी होते? दोन हजार सतरा साली माझ्या स्वतःच्या सातबारा असलेल्या माझ्या वडिलांच्या नावे नामदेव पांडुरंग शिरडोणकर, योगायोग असा की तिथेच विमानतळाचं उद्घाटन झाला. पण पंतप्रधानांनी तिथं घोषणा केली की दोन हजार एकोणीसला विमान होणार आहे, तो का झाला नाही, आज दोन हजार पंचवीस आहे. जानेवारीत घोषणा केली का आता होईल, त्याच्यानंतर फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, आता मुख्यमंत्री येऊन गेले, त्यांनी सांगितलं की ऑगस्टच्या एंडला होणार आहे. अहो आम्ही वाट बघत होतो का पंधरा ऑगस्टला तरी सुरुवात करतील, पण ते काही त्यांना करता आलं नाही. त्यांना सांगू इच्छितो की विमानतळाची घाई करू नका, विमानतळ हे काही अजून तयार झाले नाही, उगाचच आपलं काहीतरी करायचं आणि त्याचा कामाचा दर्जा घसरवायचा. विमानतळ सुरू करताना ह्या विमानतळाचा आंतरराष्ट्रीय असा विमानतळ आहे, तो आंतरराष्ट्रीय दर्जाचा तो विमानतळ असला पाहिजे. बघा आजूबाजूला जाऊन चला किती खड्डे पडलेले आहेत रस्त्यामध्ये, काय इन्फ्रास्ट्रक्चर आहे. अहो येणारा फॉरेनर आहे, परदेशी पाहुणा आहे, तो काय येईल आणि काय तिथं धाब्यावर बसेल जेवायला, तो जाईल तो फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये जाईल. तिथं फाईव्ह स्टार हॉटेल नको, तिथं मेट्रो नको, तिथं जो कोस्टल रोड आहे तो अजून तयार झाला नाही. याचा अर्थ विमानतळ हा पूर्णपणे तयार झालेला नाही. विमानतळ पूर्ण करायचं असेल तर त्यांना जे हा विमानतळ जे तयार करायचं आहे तर त्याचा तयार करण्यासाठी मी पंतप्रधानांना याद्वारे सांगू इच्छितो की तुम्ही तुमचा वाढदिवस आहे सतरा सप्टेंबर रोजी, त्या वाढदिवसा दिवशी तुम्ही घोषणा करा किंवा अटलजींच्या वाढदिवसाच्या दिवशी घोषणा करा, त्यांचा वाढदिवस आहे पंचवीस डिसेंबर, पण ज्या दिवशी घोषणा कराल त्या दिवशी विमान उडवू नका. तर तो विमान प्रत्यक्षात उडवा तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी, कारण तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस ला जन्मशताब्दी आहे दिबांची, शंभरावी जयंती आहे. त्यांचा जन्म हा एकोणीसशे सव्वीसचा आणि योगायोग असा सुवर्ण योग जुळून आला आहे की त्यांचा जो येणारा जानेवारी महिना आहे त्या जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये त्यांना शंभर वर्ष पूर्ण होत आहेत. ती जन्मशताब्दी साजरी करा आणि इतिहासात नोंद करा की दिबांच्या जन्मशताब्दी दिवशी त्याच त्यांच्याच मातृभूमी त्यांच्या कर्मभूमीमध्ये या विमानतळाचं नाव लोकनेते दिबा पाटील साहेबांचं
मला व्हिडिओ सेंड करा.
बोट पुस ना, बोट पुस, हात पुस, हात.
दिलं गेलंय आणि ते दिलं गेलं हे लोक पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी आपला देखील जसा भारतात नाव आहे, जगात नाव आहे, हा असा प्रकार केला, हा आमचा संकल्प जर तुम्ही मानलात तर तुमचं अधिक नाव होईल आणि इतर कोणत्या कुठल्या नावाचा तुम्ही इथे मनात देखील आणू नका, कारण प्रकल्पग्रस्त हा अत्यंत शांत आहे. आज दिबा पाटलांचा जो झेंडा आहे हा आता एक चार दिवसापूर्वी मी पुन्हा संकल्पने मी बनवलाय, स्वतः मी चित्रकार आहे, पण तो दिबा पाटलाचा झेंडा आहे तो पांढरा आहे, त्याच्यावर रक्तरंजित डाग आहे. तर तो रक्तरंजित डाग एकोणीसशे एक्याऐंशी आणि चौऱ्याऐंशीच्या झाशीच्या लढ्यामध्ये जेव्हा दिबा पाटलांना लाठी हल्ला झाला तेव्हा त्यांचा शर्ट रक्ताने माखला होता आणि तो रक्तरंजित झेंडा घेऊन त्यांनी हाच आपला झेंडा असा सांगितलेला आहे. त्या त्यामुळे आपण हे लक्षात ठेवा, ह्या झेंड्याचा रंग पांढरा आहे तसा लाल आहे. पांढरा हा शांतीचा रंग आहे आणि लाल हा क्रांतीचा रंग आहे. आम्ही शांत आहोत तोपर्यंत शांत आहोत, पण जर काही उलट सुलट केलं तर ही क्रांती आम्ही घडवू.
पोचलाय रे,
आणि निश्चितपणे आज आम्ही शांतपणे इथे वेगळा संकल्प केला, जगामध्ये नाही देशामध्ये नाही कुठेच असा संकल्प नसेल.
पोचला कॅमेरा
त्या प्रकल्पग्रस्त हा रस्त्यावर उतरता एखाद्या डोंगरावर तिथून हाक देतोय आपल्याला भर पावसामध्ये. आमचा संकल्प आमच्या या व्यथा तुम्ही समजून घ्याल आणि लोकनेते दिबा पाटील साहेबांचं नाव या विमानतळाला द्याल, कारण ही भूमी आहे, ही आमचा आमची भूमी, आम्ही शिवभूमी रायगड असं संबोधतो.
पुढचा ले लेन्स बघ ना, पुढचे कॅमेऱ्याचे लेन्स बघ.
त्याचं कारण असं, कारण छत्रपती शिवाजी महाराज आणि आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. या भूमीमध्ये हा दिबा पाटील साहेबांसारखा एक सुपुत्र आम्हाला जन्माला मिळालेला आहे आणि त्यांचं मार्गदर्शन, ते आमचे गुरु आहेत, त्यांचा विमानतळाला नाव आपण द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि तूर्त इथंच थांबतो.
झाला
जय हिंद, जय महाराष्ट्र.
विचार.
काय सांगाल, भूमिपुत्र तरुण या ठिकाणी आलेले आहेत, डोंगरावरती चढले होते, काय मागणी होती त्यांची आणि कशा प्रकारे आपण या ठिकाणी त्यांना पाठिंबा देण्यासाठी आलेला आहात, परंतु आपण भूमिपुत्र आहात, नक्की काय सांगाल या संदर्भात?
छत्रीमध्ये आहे ना.
सर्वप्रथम आम्ही भूमिपुत्र गांडू आहोत. ज्या दिबांनी आम्हाला रोजीरोटीला लावलं, ज्यांच्यामुळे साडेबारा टक्केचा ऐतिहासिक जन्म झाला न भूतो न भविष्यती, त्या दिबा पाटील साहेबांच्या नावासाठी जर भूमिपुत्र एकवटत नसतील तर खरोखर ही खेदाची बाब आहे. आम्ही सगळे आताचे भूमिपुत्र जे राहिलोय हे नेत्यांच्या हातचे बाहुळे झालोय. माझा नेता सांगेल तेच मी ऐकणार अशी परिस्थिती झालेली आहे. दिबा पाटील साहेबांमुळं आपण नावारूपाला आलो, जन्माला आलो, आपली ओळख निर्माण झाली. त्या दिबा पाटलांसाठी आपण काहीतरी देणं लागतो ही मुळामध्ये जाणंच सगळे आम्ही भूमिपुत्र विसरलेलो आहे. आज वास्तविक इथे लाखोच्या संख्येने लोक असायला पाहिजे होते, तरीही ज्यांनी हे आयोजन केलंय त्यांचं मनापासून अभिनंदन करतो का त्यांनी हा अनोखा उपक्रम घेतलाय आणि डोंगरावर चढून आपला एक संदेश हा इथल्या प्रशासनाला दिलेला आहे. आज उद्धवजी ठाकरे साहेबांचं पाय उतार झाल्यानंतर तीन ठराव जे पास झाले होते त्याच्यामध्ये दोन जिल्ह्यांची नावं आणि तिसरा हा विमानतळाचं नामकरण. दोन जिल्ह्यांची नावं बदलली, परंतु डी बी पाटील साहेबांचं नाव कुठे धूळ खात पडलाय. खरं तर या सत्ताधाऱ्यांचं पाप आहे आणि हे सत्ताधारी यांचं पाप लपवावं म्हणून कधीतरी दिल्लीला जातात, एक फोटो काढतात, लोकांना दाखवतात, चर्चा चालू आहे. ज्या पद्धतीनं धाराशिव संभाजीनगर नावं झाली, मग दिबा पाटील साहेबांचं नाव का थांबलेत? विमानतळावर देशाचे दस्तूर खुद्द पंतप्रधान येतात, ते त्यांच्या भाषणात उल्लेख करत नाहीत. आता अलीकडे पंधरा दिवसापूर्वी आपण बघितलं असेल, पनवेल महानगरपालिका तिला सिडकोने पत्र पाठवलं का तुम्ही नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ हे फलक लावा. यांना हिंमत येते कुठून? म्हणून इथले स्थानिक आमदार, इथले खासदार हे सगळे याच्यामध्ये बडबडलेले आहेत आणि यांना स्वतःला डी बी पाटील साहेबांचं नाव द्यायचं नाही. नाव द्यायचं असतं तर आज हे राजीनामा देऊन इथं रस्त्यावर आले असते. माझा आपल्या माध्यमातून त्यांना पुन्हा प्रश्न आहे, खरोखर तुम्हाला दिबा पाटील साहेबांचं नाव द्यायचं असेल तर तुम्ही आता राजीनामा द्या, कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आल्यात आणि माझी भूमिपुत्रांना विनंती आहे त्या सर्वांनी या निवडणुकीला बहिष्कार टाका, तेव्हा कुठं सत्ताधारी तुमची बाजू ऐकेल, अन्यथा तुमच्या ह्या मागणीला ते काही सिरियस घेणार नाहीत. आपण ज्या जेवढ्या जोराने तीव्रतेने आंदोलन मोर्चा काढू तेवढी दखल आपली घेईल. म्हणून आपल्याला प्रत्येकाच्या घरी जाऊन आपल्याला आवाहन करावं लागेल की अभि नाही तो कभी नाही, म्हणून सगळ्यांच्या घरोघरी जाऊन नवीन अभियान राहून त्याच्यात एकच सर्व राजकीय चपला बाजूला ठेवून फक्त आपला एकच अजेंडा ठेवायचा आहे का दिबा पाटील साहेबांचं या विमानतळाला नाव लागलं पाहिजे, अन्यथा आम्ही कुठल्याही निवडणुकीला मतदान करणार नाही आणि कुठल्याही राजकीय पक्षांचे झेंडे हातात घेणार नाही. धन्यवाद.
परंतु.